रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर सांदुऱ्याच्या पुऱ्या कोणाकोणाला आवडतात खायला, रवा आणि गुळाच्या पुड्या. तर खूप छान अशा पुड्या होत्या. तर पुडी बघा किती छान झाले. ज्या ठिकाणी लग्न असतं त्या ठिकाणी पुड्या खायला भेटतात, इतर वेळेस खायला भेटत नाही. तर इतके एवढे छान अशा आपल्याला पुढे झालेली आहेत. बघा किती कडक आणि किती मस्त पुडी झालेली आहे, एकच नंबर पुडी झालेली आहे. तर पुडी जर सगळ्यांना आवड आवडत असेल, चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पुडी बनवायला घेऊया. किती छान पुडी आहे बघा, एकच नंबर आणि एकदम असे एकदम मस्त अशा कडक पुड्या झालेल्या आहेत आपल्यावाल्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला बनवायच्या आहेत सांदुऱ्याच्या पुऱ्या. सांदुऱ्याच्या पुऱ्या म्हणजे रवा आणि गूळ मिक्स करून रवा भिजत घालावा लागतो आधी एक दिवस आणि त्याच्यानंतर आपल्याला सांदुऱ्याच्या पुऱ्या करायच्या आहेत. तर सांदुऱ्याच्या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला इथं लागणारे फक्त रवा आणि गूळ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे, रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा एकदम स्वच्छ घ्यायचा आणि जेवढा रवा घेतलेला आहे तेवढा गूळ घ्यायचा आहे, एकदम परफेक्ट असं माप घ्यायचं. तर इथं आपण सगळ्यात पहिल्यांदा गूळ फोडून घेऊया, बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे काय करायचं काय नाही. इथे मी अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर अर्धा किलोतून पण मी थोडंसं कमी घेतलेलं आहे, खूप गोड पण नको. तर अर्धा किलोला थोडंसं आतपाव कमी फक्त, जास्त नाही. सगळीकडेच लग्नाच्या वेळेस सांदुराच्या पुऱ्या केल्या जाते, सगळ्यांना माहिती सांदुराच्या पुऱ्या कशा असतात, पण काही भागामध्ये करतात की नाही करतात, त्याच्यामुळे मी आज सांदुऱ्याच्या पुऱ्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे इथं अर्धा किलो रवा आणि इथं घेतलेलं आहे गूळ. तर शक्यतो गूळ काय करते लग्नाच्या ठिकाणी का गूळ काय शिजून वगैरे घेते नाही, डायरेक्टच त्याच्यामध्ये पाणी ओतून थोडंसं असं आमच्या इकडं घोटून घोटून घेतात आणि ते गार एकदम गारच असतं, ते काही गरम नसतं. पण मी आता इथं थोडंसं नॉर्मल असं गरम करून घेणार आहे, म्हणजे याच्यातले गोळे पटकन दिशी फुटून जातील. आपल्याला सांदुऱ्याला जास्त पाणी लागणार नाही म्हणून मी इथं फक्त एकच कप पाणी घेतलेलं आहे. एक कप पाणी आपल्याला इथं घालून घ्यायचंय. मी इथे एक कप पाणी घालून घेतलं. थोड्या वेळ आपण थोडंसं गरम करून घ्यायचं. त्याच्यातले गुळाचे गोळे जे असतात ना ते वितळले पाहिजे, म्हणून पटकन दिशी थोडंसं फास्ट पाहिजे नाही म्हणून आपण थोडंसं लवकर लवकर करतोय, म्हणून आता हे मी थोडंसं गरम करायला ठेवते. इथं आपण सगळ्यात पहिल्यांदा तोपर्यंत आपल्याला गुळाचं पाक तयार होतो. पाक तर तयार नाही करायचा, आपण फक्त थोडंसं नॉर्मल असं गरम करून घ्यायचंय. तोपर्यंत आपण इथं रवा साफ करून घेऊया आणि भाजून घ्यायचा.
आणलं नाही मग तिथं काय रे?
इथे मी जाड रवा घेतलेला आहे, रवा साफ करून घेतलेला आहे नीट व्यवस्थित आणि चाळून वगैरे घेतलेला आहे. आणि सांदुऱ्याच्या पुऱ्याला जाडच रवा लागतो, खूप बारीक एक एकदम बारीक रवा भेटतो तो नाही वापरतो, तो वापरायचा आहे. आता रवा भाजून घेऊया इथे आपण. इथे आपण रवा ठेवून घेतलेला आहे, कढईमध्ये रवा घेतलेला आहे आणि भाजायला घेतलेला आहे. शक्यतो रवा सांदुऱ्याचा रवा म्हटल्यानंतर तो बिना तेलाचाच भाजला जातो, तर काही तेल वापरलं जातं तर काही ठिकाणी वापरले जात नाही. तर इथे आपण थोडंसं तेल वापरून घेणार आहे भाजायला. तर तेल जर वापरलं तर पटकन भाजलं जातो आणि तेल जर नाही वापरलं तर वेळ लागतो. तर आपण थोडंसं नॉर्मल असं तेल वापरून घ्यायचं इथं त्या रवा भाजायला. इथे दोन टीस्पून असं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी दोन टीस्पून असं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच तेलामध्ये रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. सांदुरीच्या पुऱ्या करता वेळेस त्याच्यावाली खूप मेहनत असती, तर आपण जेवढे आपण याच्याने मन लावून करू तेवढे पण मन लावून जर केले तर खूप छान पुऱ्या होत्यात. आता छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे रवा. रवा आपल्याला छान असा भाजून झालेला आहे. बघा किती मस्त खरपूस असा भाजलेला आहे आणि कलर बघा किती छान असा थोडासा असा तांबूस झालेला आहे, लालसर झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. मला रवा भाजायला कंप्लीट दहा मिनिटं लागलेले आहेत. असंच कमी गॅसवर थोडंसं जास्त कमी जास्त कमी करून गॅस आपल्याला थोडंसं रवा भाजून घ्यायचा आहे. तेल जास्त वापरायचं नाही. तर रवा बघा किती इकडं किती छान असं भाजलेलं आहे, अजिबात जळाला नाही, काही नाही, असं व्यवस्थित मस्तपैकी रवा. आता आपण रवा थोडासा थंड होऊन देऊया, मग गुळाचं पाणी घालून घेऊया याच्यात. इथं रवा आपल्याला छान असा भाजून झालेला आहे आणि थंड पण झालेला आहे. आपण हे गुळाचं पाणी करून घेतलं ते पण थंड झालेलं आहे बघा, छान असं थंड झालेलं आहे. आणि आता रवा पण खूप छान असं थंड झाला. तर आता आपण रवा भिजून घेऊया. एक पातेलं घ्यायचं आहे, तो पातेल्यामध्ये छान असा राहतो आणि झाकण पण नीट व्यवस्थित बसतं. तर आपण एक पातेलं घेऊया. इथे मी एक पातेलं घेतलं, त्याच्यात आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपल्याला एक चाळण घ्यायची. चाळण कोणतीही घ्या तुम्ही, कुठलीही चाळण घेतली तरी चालतं. तर आता आपण याच्यामध्ये हा पाक घालून घ्यायचा आहे. म्हणजे कसं हे पाकामध्ये खडे वगैरे काही असलं ना तर ते खाली जात नाही, नीट व्यवस्थित आपल्याला याच्यातच राहतात. तर बघा याच्यात जेवढी पण गुळात घाण आहे ना ती वरच्या वर राहिली आणि आहे तो खाली गेलेला आहे. आता आपल्याला ह्याच उलातनीना रवा हलवून घ्यायचा आहे. उलातनीला काही घाण असेल तर काढून टाकायची. तर थोडंसं पाणी घालायला काही हरकत नाही. गूळ काढून घ्यायचं चाळणीच्या खालून.
आणि जर समजा तुम्हाला वाटलं इथं गुळाचं पाणी जादा झालं तर तसं काही होत नाहीये, रवा फुगतो आणि छान असा तयार होतो आपल्याला सांदुरा. आता हे आपल्याला पूर्ण रात्रभर भिजून द्यायचं आहे. तर बघा किती पटकन दिशी आपल्याला सांदुरा भिजून तयार आहे. तर खूप वेळ लागत नाही, पटकन दिशी भिजल्या जातो. आता हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, नीट व्यवस्थित असं सारखं एक सारखं करून घ्यायचं. आणि आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायचं. आपल्याला रात्रभरच नाही, अधूनमधून चेक करायचंय त्याला का त्याचा गोळा तयार होतो की काय, नीट व्यवस्थित झालं की काय, नीट व्यवस्थित एक झालेलं आहे पण नीट नेटकं व्यवस्थित फुगतो की काय तो आपल्याला एक एक दोन दोन तासांनी बघायचं आहे. तर आपण रात्री संध्याकाळी दहा वाजता बघणार आहे. आता रात सकाळी संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत, तर आता आपण संध्याकाळी दहा वाजता बघूया. इथं आपल्याला सांदुरा तर भिजून झालेला आहे, पण आता याच्यात थोडासा पाक आहे शिल्लक. आपल्याला जर नंतरून गरज पडली पाणी टाकायची वेळ आली तर इथं आपण पाणी घालणारच आहोत. तर हे आपल्याला भांडं धुवून एखाद्या वाटीमध्ये पाणी काढून ठेवायचं नीट व्यवस्थित स्वच्छ करून, आणि मग तेच पाणी आपल्याला याला वापरायचं आहे. तर इथं आपल्याला गुळाची पाण्याची कढई जी आहे, चाळण वगैरे ते धुवून घ्यायचं आणि इथं असं गाळण करून ठेवून द्यायचं. ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज पडेल त्यावेळेस आपल्याला हेच पाणी वापरायचं. तर आता आपण बघूया दहा वाजता रात्री. इथं बघा रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आता आपण सांदुरा एकदा चेक करूया. तर एक साईडने मी बघा असं मोकळा करून घेतला आणि असं एक साईडने कडक झालेला आहे. तर आता आपण सगळं असा मोकळा करून घ्यायचा आहे नीट व्यवस्थित. आता याला काही पाण्याची गरज नाही आणि एकदम छान असा गोळा तयार होतोय. त्याच्यावर गोळे आहे ना, गोळे गोळे नको व्हायला, असा मुटकोळा तयार व्हायला पाहिजे. तर असा गोळा तयार झाला ना तर समजायचं आपला सांदुरा छान असं झालेलं आहे. आता याला पाण्याची सुद्धा गरज नाही, फक्त मोकळा करून ठेवायचा उद्या सकाळपर्यंत. उद्या सकाळी पुन्हा चेक करायचा, झाला मोकळा. फक्त आता त्याच्यात फक्त गोळे वगैरे काय बघायचं, गोळे असेल तर फोडून घ्यायचं असं हाताने आणि नीट व्यवस्थित परत आता झाकण ठेवून आपल्याला सकाळपर्यंत ठेवून द्यायचं. काही गोळे वगैरे काही नाही आहे, जे होते ते फुटून गेलेले आहेत. आता सकाळपर्यंत आपण पुन्हा याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता इथं आपण रात्री सांदुरा भिजत घालून ठेवलेला, रात्री बघितलं तर झोपता वेळेस दहा वाजता. तर त्याच्यानंतर आता आपण बघतोय तर बघा किती छान असं फुगलेलं आहे आणि एकदम असं मस्तपैकी झालेलं आहे. तर आपल्याला त्याच्यावाला गोळा तयार होतो की काय बघायचं. जर समजा गोळा तयार झाला नाही, हातातून सुटला तर समजायचं याला पाण्याची गरज आहे, पण इथं काही पाण्याची गरज नाहीये. खूप छान असं भिजलेलं आहे आणि त्याच्याला मुटकुळा तयार होतो. म्हणजे परत नंतरून पाणी सुद्धा ते गुळाचं पाणी काढलेलं ते सुद्धा वापरलेलं नाही. खूप छान असं आपल्याला सांदुरा भिजलेला आहे आणि एकदम मस्त तेवढं एक कप पाणी एकदम परफेक्ट झालेलं आहे त्याला.
अजिबात दुसरं पाणी वापरलेलं नाही. आता हा सांदुरा झालेला आहे एक किलो, अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो गूळ. तर एक किलोच्या सांदुऱ्याला फक्त एक कप पाण्याची गरज पडते, जास्त पाण्याची गरज पडत नाही, काही नाही. आपण सांदुरा बाजूला ठेवून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाची गरज पडणार आहे. तर गव्हाच्या पिठाची गरज पडणार आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ. या पिठांनी ना एकदम त्याला असा खरपूसपणा आणि एकदम असा पुडी कशी एकदम कडक अशी मस्तपैकी फुटते. त्यासाठी आपल्याला हे तिन्ही पण पीठ एकत्र भाजून घ्यायचे वगैरे घ्यायचे पीठ आणि भाजून घ्यायचे. तर आता मी इथे हे पीठ मस्तपैकी चाळून वगैरे घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपण इथे कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई गरम झाली. याच्यात आता आपल्याला तेल वगैरे काही वापरायचे नाही, तसेच आपल्याला पीठ भाजून घ्यायचे. तर हे तिन्ही पण पीठ आपल्याला एकत्र करून भाजून घ्यायचे. काय वेगवेगळं भाजीत बसायची काही गरज नाही, फक्त नीट व्यवस्थित कमी गॅसवर मस्तपैकी छान असे भाजून घ्यायचे. तर आता एकत्र मस्तपैकी छान भाजून घ्यायचे. आणि ज्यावेळेस आपण गव्हाचं पीठ मळू त्याच्यामध्ये आपल्याला हे तिन्ही पण पीठ एकत्र करून घ्यायचे. आपल्याला पुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम असं कडक मस्त असं मळून घ्यायचं. तर इथं मी एक डबा पीठ घेतले. पीठ चाळून घ्यायचं. आता इथं आपल्याला भाजलेलं पीठ ते पण इथं आपल्याला घालून घ्यायचं. तर इथं आपल्याला जेवढं पीठ आहे तेवढं थोडं थोडं घालून घ्यायचं. एक खटी पीठ मळायचं नाही मला, त्याच्यामुळे मी हे बाकीचं पीठ नंतरून वापरणार आहे. तर इथे एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. आता इथं मी हे पीठ चाळून घेतलेले आहेत आणि आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आता याच्यात घालून घ्यायचं तेल. आपल्याला तेल दोन टीस्पून घालून घ्यायचं. सगळ्या पिठाला कालवून घ्यायचं. पिठाला तेल लावून घेतलेले आपण. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण पोळीला करतो तसं नाही करायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट करायचं. तर इथं बघा असं एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता याला पाण्याचा वापर करायचा नाही आणि बिना पाण्याचंच आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम कडक असं पीठ मळून ठेवायचं आणि भिजून द्यायचं आपल्याला तीस मिनटं. तर इथं बघा एकदम घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे आपल्याला. एकदम घट्ट म्हणजे एकदम घट्ट पीठ मळायचं आहे. तर इथं बघा असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला याला थोडंसं हे बघा किती घट्ट पीठ आहे बघा, किती जोराजोरात दाबते तरी लवकर खाली जात नाही, एवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं हाताला तेल लावून नीट व्यवस्थित त्याला चोपडं करून आपल्याला थोडंसं पीठ भिजून द्यायचं आहे. आता हे थोडा वेळ आपण भिजून देऊया. आता आपल्याला इथे पीठ भिजलेलं आहे, पण सांदुरा बघून घेऊया छान असं झालेलं आहे का. तर सांदुरा छान असा झालेला आहे. आणि आता आपण थोडंसं काढून घ्यायचं आपल्याला, बाकीचं तसंच पातेल्यामध्ये राहून द्यायचं.
तर इथं आपल्याला आता लगेचच पुडी बनवून घ्यायची आहे सांदुऱ्याची पुरी. तर इथं मी थोडासा सांदुरा साईडला काढून घेते आणि बाकीचा तसंच राहून द्यायचा आपल्याला पातेल्यामध्ये. आणि इथं पीठ बघा, पीठ पण छान भिजलेलं आहे आपल्याला. आता आता आपण लगेचच पुरी लाट पोळी लाटायला घ्यायचं आहे. तर आता आपण पुरी लाटून घेऊया. आता या पिठातून आपल्याला थोडे थोडे छोटेसे असे गोळे तयार करून घ्यायचे. पीठ बघा किती छान असं भिजलेलं आहे मस्तपैकी. थोडं थोडंच घ्यायचं, एवढ्या मापाचं आपल्याला उंडा घ्यायचा, पिठामध्ये बुडून घ्यायचा कोरड्या पिठामध्ये आणि वाटी तयार करून घ्यायची. आणि आता त्याच्यात सांदुरा आपल्याला डायरेक्ट मोकळा भरायचा नाही, उंडा तयार करून घ्यायचा त्याचा पण गोल. आता असा उंडा घेतला, याच्यात ठेवून द्यायचा आणि आपल्याला उंडा बंद करून घ्यायचा. छान असा तयार आहे. हातावर दाबून घ्यायचा थोडासा आणि आता पिठात बुडून परत आपल्याला लाटून घ्यायचा, हलक्या हाताने लाटून घ्यायचा. दोन्ही बाजू नीट व्यवस्थित लाटून घ्यायच्यात. तर सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच लाटून घ्यायच्या या मापाच्या. आता ही साईडला ठेवून देऊया. दुसरी पण पुरी लाटून झालेली आहे. आता सगळ्या पुऱ्या आपण अशाच लाटून घ्यायच्या आहेत. आपल्या पुड्या इथं लाटून झालेले आता तळायला घेऊया. तेल गरम झालं काय बघू, एक कुरडे घालून घेऊया. कुरड्या थोड्याशा थोड्याशा दोन चार कुरड्या तळून घ्यायच्या आपल्याला इथे. इथे आपल्याला एक एक पुडी सोडून घ्यायची. दोनच पुड्या सोडून घ्यायच्या, जास्त पुड्या घालायच्या नाही. कढई छोटी आहे, मोठी असेल तर जास्त घालायला काही हरकत नाही, पण कढई छोटी असल्यामुळे आपल्याला दोनच पुड्या घालून घ्यायच्या. तिथे पलटी करून घेऊया. आता सगळ्या पुड्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या. बघा किती छान कलरवर आपल्याला अशा मस्तपैकी तळून घ्यायच्या आहे. कडक होऊन द्यायची थोडं जरा थोड्याशा, गडबड नाही करायची काढायची. तळल्या झालेल्या आहेत, काढून घेऊया. छान असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. सगळ्या पुड्या आता आपण अशाच तळून घेऊया. इथं आपल्याला पूर्णपणे पुड्या तळून झालेल्या आहेत. तर बघा किती छान अशा आपल्याला पुड्या एकदम छान अशा पुड्या तळून झालेल्या आहेत. बघा किती मस्त. आता आपल्याला ही शेवटची पुडी आहे, तर काढून घेऊया. तर तुम्हाला माझ्या पुड्यांची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की. माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही होती आज सांदुऱ्याच्या पुड्यांची रेसिपी.
तर बघा आपल्याला पुड्या किती छान अशा मस्तपैकी झालेल्या आहे आणि खूप साऱ्या पुड्या आम्ही करून घेतलेल्या आहे इथं मुलांना खाण्यासाठी. तर एवढ्या छान छान पुऱ्या झालेल्या आहेत. तर एक एकच नंबर पुड्या झालेले आहेत. बघा किती कडक पण झालेले आहेत मस्तपैकी, एकदम सगळे असे फुगलेले आहेत मस्त पुड्या. आवडले तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान अशा पुड्या झालेल्या आहेत. छान असा सांदुरा भरलेला आहे मस्तपैकी. खूप छान अशा आपल्याला पुड्या झालेल्या आहेत. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.